आता आलोय आम्ही थेऊर फाट्याला आणि संध्याकाळचा टाइम आहे आणि इथं एक छानसं हॉटेल आहे मस्त. तर आता आम्ही सगळेजण हॉटेलमध्ये जेवणार आहे. जेवणार आहे का? चला गणपती बाप्पा. ताई सकाळपासून प्रत्येक माणूस मला इतका छान भेटतोय माझ्या आयुष्यामध्ये, माझी साथ नाही सोडली. 5-6 माणसांनी इतकी सेवा केली, इतकी सेवा केली यांची. हे 1-2 माणसाचं काम नाहीये, ह्यांना 5-6 माणसं लागतात आवरायला. ताईंनी दिवसभर बघितलंय.
बाहेर काढायला मग काय लय अवघड आहे, लय अवघड आहे.
आणि आ <laughs> तर ही लेकरं आहेत, ह्या लेकराला वळवावं लागतंय. तर आलेलो आहोत हॉटेलमध्ये आणि इथं खूप छान जेवण आहे हे सांगितलेलं आहे. आणि मृदुला आजी येऊन थांबलेली आहे. ताई दिवसभर मृदुला आजीचा हात सोडत नाहीयेत आणि खूपच सेवा केली आहे ह्या लोकांनी. कारण खरंच म्हणजे 1-2 माणसाचं काम नाहीये, खूप सारी माणसं लागतात. बघितलं ना दिवसभर. आणि आज ही हॉटेल आहे, ह्या हॉटेलमध्ये त्यांना काय खायचंय ते मी इकडं मस्तपैकी त्यांच्या मनावर, कारण हे लोक कधी लवकर बाहेर घराच्या पडत नाहीत. दमलाय जीव दिवसभर असंच बिचारी खाऊन ह्या सगळ्या आजी लोकांच्या हातात धरून आहेत. आणि आमच्या बरोबर ताईंचे बाबा पण आहेत आणि हे पण माझ्या वृद्धाश्रमात आज सामील झाल्यासारखे माझ्या बरोबर फिरतात. पण खरंच छान वाटलं यांना. आणि हे आहे हॉटेल, म्हणजे इकडं खूप छान थाळी मिळणार आहे. ते दादा म्हणले आम्ही तुम्हाला जसं पाहिजे तसं जेवण देऊया. पण चला आजी, कसं वाटतंय?
बोला बेटा. छान.
काय दमल्या का तुम्ही, का थकल्या?
नाही नाही नाही
नाही ना? छान. आणि तर ताई बरे आहे का तब्येत?
बरी आहे तब्येत, होय होय.
छान आहे, काही दुखत नाही ना?
नाही नाही काय पण.
चला हॉटेलमध्ये चला.
आजोबा राहिले आजी.
हा येते येते, सगळे घेऊन येतात. बघा आज ह्या सगळ्या कुटुंबांनी आम्हाला वेळ दिलेला आहे. पूर्ण एकादशांना खरंच पावलेली आहे. चकुलीच्या हाताला धरून घेऊन जात आहेत आणि दादा पण आमच्या सोबतच आहेत. <laughs> पाठी राखा. <laughs> अक्का आलेली आहे इकडून. का पाय दुखतायत का?
नाही मग येते त्याला उशीर बसलं की.
लय उशीर बसल्यावर मुंग्या येत आता. आपण कुठं चाललोय?
देव आहे तिकडे.
कुठं? तिकडं. आजोबा काय चाललंय
हो. चालू आता हाटल्या देवाला.
हॉटेलमध्ये?
हा.
हा चला चला. तर खूप छान हॉटेल आहे इकडं. गोपी भाऊ खरंच तुमचे खूप दिवसाची इच्छा मी पूर्ण करते. हात धुवायचा आहे, सगळ्यांनी हात धुवा स्वच्छ.
काय मग मंगल मावशी, कुठं आलात? हॉटेलमध्ये आलात? काय खायचंय? हा, काय तुम्ही द्याल ती? आज मी नाही देणार तुम्हाला, तुम्ही ऑर्डर करायचे. मंगल मावशी, तुम्ही ऑर्डर करायचे सगळ्यांनी.
सांगायचं आणि खायचं.
आईने सांगायचं आणि तुम्ही खायचं नाही. आज तुम्ही सांगायचं ना आईने द्यायचं. काय मंगल मावशी, वत्सला मावशी, सांगा काय पाहिजे तुम्हाला?
बरोबर बोलल्या म्हणजे मंदाताई.
आई काय सांगते ते.
झालं, हिचं तर बोलायचं सुरुवातच झाली. तुला काय खायचंय?
आई काय सांगते आपल्याला ते.
आई सांगते.
छकुले, तुला काय खावं वाटतंय सांग ना.
चपाती भाजी.
अगं बाई, रोजच खातो आपण आपल्या घरी, पण इथं तुला काय खायचंय हॉटेलचं?
काय?
इथं सगळंच आहे. काय खायचंय आणि ताई, काय खायचंय?
सांग.
हा सांगा ना.
काय
आज एकादशी आहे, नॉनव्हेज सोडून सगळं खायला देणार आहे मी.
खिचडी खिचडी आहे का?
कसली खिचडी?
साबुदाणा.
साबुदाण्याची खिचडी आपल्या घरी पण खाऊ शकतो आपण छकुले.
काय एकादशी आहे ना?
हा, मी खाणार आहे खिचडी, माझ्यातली तुला मी देणार आहे.
हा होय.
काय मागून मागून मागितले बघा, छकुलीने खिचडी मागितली. दादानी आणलेल्या आहेत पाण्याच्या बॉटल. आणि आता सगळेजण जेवणाला सुरुवात करतोय. आणि आज आम्ही ह्या पाहुण्यांना पण सोडलेलं नाहीये. दिवसभर एवढी सेवा केली, गाडीची सगळी सोय केली, तर सेवा केलेल्या लोकांना सोडायचं असतं का?
आता रोटी.
मामा आजीला रोटी पाहिजे. आजोबा काय खायचंय?
काय वडापाव द्या ना, ते काय काय
ह्यांची जिंदगी गेली वडापाव खाऊन खाऊन. आका तुला काय पाहिजे?
काय तुम्ही देतात ते आपण खायला तयार आहे. मग का?
ह्यांना काय करावं, काय विचारावं? होय कलावती आजी, सांगा ना काहीतरी आवडीचं तुमच्या, मी त्यांना सांगते त्यांना. पनीर
पनीर.
पनीर पनीर पण सांगा पनीर. तर हे इकडं पापड भाजून ठेवलेले आहेत आणि खूप छान अशा इकडं अशा थाळ्या लावलेल्या आहेत, मस्त असं बनवतायत. आणि इकडं बसलेले आहेत आपले आजी लोक, वाट बघतायत कधी येणार आहे जेवण. तर आत्ता आमची थाळी तयार झालेली आहे इकडं. आणि काय चाललंय मंगल मावशी?
अहो दम नाही कसं नुसतं.
होय, कसं कसं आहे? ताटाकडं बघायचं, ताटाकडं छान आहे का? पनीरची भाजी पण मागवली मी. हा हा,
सगळ्या भाज्याच भाज्या ताटात.
भाज्याच भाज्या. आम्मा क्या हा मंचकुन्ना. वदनी कवळ घेता नाम घ्यासी हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करीती अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीते यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ, हर हर महादेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बाळूमामाच्या नावाचं. कसं आहे मामा जेवण?
छान आहे, छान आहे, मस्त जेवण आहे.
छान आहे का आजोबा? मस्त आहे? अक्का आवडला? आवडला? छान आहे?
छान आहे.
वत्सलाजी काय म्हणताय? छान आहे? मंगलमावशी दमानी जेवायचं. हा छकुले आवडलं तुला?
हा, आवडलं.
छान आहे?
छान आहे. कोणता भाजी?
हा मला नाही माहिती ती कुठली भाजी आहे, ती बघ ना खाऊन तू. ते पनीर आहे.
पनीर आहे, पनीर. हा, हे पनीर आहे.
हा ती हे पनीर आहे, हे पनीर पण खायचंय तुला आणि हे पण भाजी खायची आहे तुला. हा हा लिंबू पण आवडते तुला?
हा, लिंबू पण आवडते मला.
हा खा. जेवण झालेलं आहे आणि आपण आईस्क्रीम देतोय त्यांना. छकुले येते का काढायला? ताईंना म्हणावं काढून द्या, म्हणावं मला काढून द्या.
असं नाही का?
आता नाही खायचं.
बाबू नको.
नाही नाही खायचं. थंड आहे सगळं जेवण जिरून जातं तुझं. तू खा. दे द्या काढून, द्या काढून ताई. हा खराब होतं ते, काढून खावा. ते सगळं जेवण जिरून जाईल तुमचं. खावा.
आज काय बाबा मजाच मजा आहे.
आज काय नाही, मजाच मजा आहे बाबा, काही खरं नाही.
फुल जेवण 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 वरलं आईस्क्रीम पण आलं.
हा आईस्क्रीम पण. आणि आता लवकर निघणार आहे आपण, लय उशीर झालाय. काय खाल्ला का केक? काय वत्सला आजी मग मज्जाच मज्जा आहे बाबा, लय मज्जा ना. तर आता आम्ही लगेच निघालोय कारण खूप उशीर झालाय. आता निघूया. हा कागद जाईल तोंडात म्हणून आजी. हा अजून पाहिजे का आईस्क्रीम?
नको नको का
हा कसं होतं जेवण?
जेवण पण मस्त, जेवणाला मजा झाली बाबा आज.
मस्त होता? तर खूप छान जेवण होतं आणि दादा तुम्ही पण खूप छान मदत केली, सर्व केलं सगळ्यांना आणि सगळेजण हॉटेलच्या दादाला आशीर्वाद देत आहेत.
हो, नक्की नक्की.
छान होतं का जेवण?
छान होतं, छान होतं.
चला चला चला. हा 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 चला.
जेवले ना सगळे व्यवस्थित?
हा जगन्नाथ.
आशीर्वाद
<laughs>
Thank you. Hello.
अग बघा छकुली, बघा छकुली. Thank you. Hello दादाला.
नाही, आशीर्वाद दादा छान आहे जेवण, छान झालं.
आशीर्वाद भैया. छान आवडलं आवडलं.
जेवले ना व्यवस्थित सगळे?
हो जेवलो मस्त जेवण, मस्त जेवण झालं दादा.
छान झालं, छान.
आवडलं ना येऊ येऊ, आम्ही नक्की येऊ तुमच्या आश्रमाला
आता
या ना.
भेट देऊ आम्ही.
या या या.
आवर्जून येऊ.
आमच्या आश्रमामध्ये या.
बर या.
हो.
हा, कवा येतो, कवा येतो.
येतो येतो, लवकरच येईल.
हा, लवकर ये.
केव्हा येतो केव्हा येतो.
चला चला.
आणि वाट बघते.
हा, तर दादा खरंच खूप खूप धन्यवाद आणि तुम्ही खूप छान सेवा दिली आमच्या वृद्धाश्रमातल्या सगळ्या आजी आजोबांना आणि त्यांना खूप छान जेवण दिलं, मसाला वगैरे काही नव्हता. ज्यांनी बी बनवले त्यांना पण खूप खूप धन्यवाद, thank you आणि आशीर्वाद. हा, आम्ही सगळेजण तुम्हाला आशीर्वाद देऊन चाललोय.
आशीर्वाद आम्हाला जेवण त्यांना पण आशीर्वाद.
तर आता खूप उशीर झालाय, आजचा पूर्ण दिवसच आम्ही घालवला ह्या हॉटेलमध्ये, जेवण वगैरे झालं सगळं आणि आता चाललोय आम्ही. छकुली माझ्या हाताला धरूनच आहे इकडून.
मग आईनं धरायचं.
हा, आईला धरायचं, आईला नाही सोडत आई, नाही सोडत आई.
मग आई सोडते का? नाही सोडत, पडायला पण देत नाही आई.
<laughs>
<laughs> चला
चला आता गाडीत बसा. विठ्ठला विठ्ठला.
चला चला.
काय हा, आशीर्वाद म्हणा, आशीर्वाद द्या.
आशीर्वाद देऊन जा. आशीर्वाद, धन्यवाद.
जाता जाता
आता येत नाही का आई?
बघा आज येळभर संघ असून चला, आज येत नाही का म्हण,
येते. चला बघा आई येऊ जागा नाही म्हणते घरी बघा.
जागा आहे का झोपायला?
तूच सांग.
हा, नाही तसं नाही म्हणायचं. चला.
खूप छान प्रवास झाला आमचा आणि दादा खूप खूप धन्यवाद. आता आलोय आम्ही घरामध्ये, 9 वाजलेत बरोबर आणि खूप छान झालं सगळं काही. पण खरं सांगू का, खूप गर्दी होती आणि आपण अधूनमधून एकदा जाऊया नक्की पंढरपूरला, कारण आपल्या आजी लोकांना 4 किलोमीटर लांब गाडी आपली लावली होती, तिथून पायी जाणं आणि त्यांना नेणं खूप अवघड होतं. खूप जीव आता थकलाय दमलाय सगळे आजी लोकं, कारण ह्यांना खूप सावरावं आवरावं लागतं. आणि आज आपल्याला ज्या ताईंनी सगळ्यांनी नेलं होतं त्यांचा दिवसभर घेतला आम्ही आणि खूप छान त्यांनी इतकी छान सेवा केली, खरं सांगते शब्द नाही आहेत. आणि आपण करून आलोय पंढरपूर.